लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चार नोव्हेंबरच्या भागामध्ये आता कला आणि अद्वैत लग्न तर करणार आहेत, पण लग्न करत असताना एक खूप मोठा टर्न आणि ट्विस्ट मालिकेमध्ये येणार आहे. आता चार नोव्हेंबरच्या भागामध्ये कला विचार करत असते, काय करू, असं काय सरप्राईज अद्वैतला देऊ की ज्याच्यामुळे आपल्याला छानपैकी आता काहीतरी त्याला असं देता येईल, असं म्हणत मग मात्र आता कला विचार करत असते. त्याच वेळेला तिच्या डोक्यात येतं, हा हेच करू शकते मी, मी आता अद्वैतसाठी छानपैकी सरप्राईज म्हणून मी त्याला आता न पुन्ह्यांदा लग्न करायची आयडिया नक्कीच देऊ शकते, असं म्हणत ती खूपच खुश होते. आणि खुश होत आता इकडे तिने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की हो, मला चांदेकर सोबत पुन्हा लग्न करायचं आहे. त्याच वेळेला इकडे अद्वैत सुद्धा तोच विचार करत असतो आणि त्याच वेळेला रोहिणी राहुलला सांगत असते, हे बघ राहुल, आता कोणत्याही परिस्थितीत ते कला आणि अद्वैत आपल्यामध्ये आले नाही पाहिजेत, म्हणूनच म्हणूनच मी तुला जे काही सांगते ते ऐक. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आपल्यामध्ये आणि प्रॉपर्टीच्या मध्ये आपण त्यांना येऊ द्यायचं नाहीये, असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो नाही, यावेळेला त्यांचा चांगलाच बंदोबस्त आपण करायचा आहे, कारण किती काही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या वेळेला त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्यामध्ये येऊ द्यायचं नाही. इकडे अद्वैत आता घरी येतो आणि खरेला सरप्राईज देण्यासाठी आता तिच्यासोबत लग्न करणं हीच योग्य आयडिया आहे आणि तिला सांगायलाच पाहिजे, असं म्हणत आता इकडे तो घरी येतो. त्यावरती आबा आता विचार असतात, काय रे काय झालं चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही आबा. आबा म्हणतात असं कसं, डोक्यामध्ये काहीतरी तुझ्या विचार चालू आहेत आणि ते दिसतायत ना मला. यावरती तो म्हणतो आबा खरं सांगू तर मला कळतच नाहीये की मी काय करू खरेसाठी. यावरती आबा म्हणतात, यावरती अद्वैत सांगायला लागतो की खरं सांगायचं तर आमच्या लग्नामध्ये खूप सारा गोंधळ झाला होता. आबा म्हणतात कसं आहे ना, लग्नाच्या गाठी ह्या वरून ठरवून जातात, पण इथे ज्या वेळेला त्या गाठी बांधल्या जातात त्यावेळेला काय घडतं काय नाही तो खूप आनंदाचा क्षण असतो, पण तो आनंदाचा क्षण काही लोकांच्या आयुष्यामध्ये असं म्हणत आता इकडे आबा बोलत असताना अद्वैतच्या डोक्यातली कल्पना फिक्स होते की नाही, मला खरेला आता हेच हेच गिफ्ट द्यायला पाहिजे की काही झालं तरी सुद्धा खरे आता खुश झाली पाहिजे, लग्नासारखा आनंदाचा सोहळा हा तिच्यासाठी माझ्याकडून गिफ्ट असणार आहे, असं म्हणत मग मात्र आता अद्वैत विचार करतो आणि त्यानंतर तो खुश होतो. आबा म्हणतात काय रे चांदेकर काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही आबा. असं म्हटल्यावरती आता इकडे आबा विचार करतात काय नक्की झालंय तरी काय पोराला, इतका आनंद झालाय तरी कसला, असं म्हणत मग आता आबा सुद्धा खुश होतात. बरं हे सगळं चालू असताना मग अद्वैत वरती येतो. कलाने अद्वैतसाठी सरप्राईज म्हणून छानपैकी बनवलेली जी आता बुके असतो तो बुके आता कला आपल्या हातात घेते. ज्या वेळेला कला तो बुके हातामध्ये घेते आणि ती विचार करते चांदेकरला येऊ दे, त्याला आता मी सांगणार आहे लग्नाचं सत्य आणि त्याचबरोबर आता मी त्याला सांगणार ते म्हणजे आता आमच्यामधलं नात्याचं सत्य. यावरती अद्वैत म्हणतो काय खरे काय करतेस? यावरती कला सांगते माझ्याकडे एक चांदेकर आयडिया आहे, तुला सांगू का? यावरती अद्वैत म्हणतो माझ्याकडे सुद्धा तुझ्यासाठी एक आयडिया आहे. यावरती कला म्हणते तू सांग. चांदेकर म्हणतो तू सांग. त्यावरती कला सांगते ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण ॲट अ टाइम दोघांनी बोलूया आणि दोघांनी बोलून आता ॲट अ टाइम ठरवूया काय ते. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि मग त्यानंतर दोघं जण एकाच वेळेला बोलतात की आपण लग्न करायचं. आणि हे बोलल्यावरती आता इकडे कला खूपच खुश होते आणि अद्वैत सुद्धा खूप खुश होतो. कला लाजते, निघून जाते आणि कला निघून जात असताना तिचा पाय साडीत अडकतो, तिच्या हातामध्ये असलेल्या पाकळ्या सगळ्या दोघांच्या वरती उधळल्या जातात आणि दोघं जण एकमेकांकडे पाहतच बसतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत दोघं जण खूप खुश होतात, कारण दोघांना एकच आयडिया प्रेक्षकांनो ॲट अ टाइम सुचलेली असते आणि त्यामुळे दोघं जण आता एकदम खुश असतात. बरं हे सगळं होत असताना मग दोघांचं फायनल ठरतं की आपण म्हणजे लग्न करायचं म्हणजे करायचं. बरं हे सगळं चालू असताना आता मात्र अद्वैत सांगायला लागतो हो, जे लग्न आपण आता आपल्या मर्जीविरुद्ध केलं होतं, ज्या लग्नामध्ये आपण आता एकमेकांच्या संमतीने हे नव्हतो, ते लग्न आपण आता पुन्हा एकदा संमतीने करायचं आहे असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना कला खूपच खुश होते आणि ती अद्वैतकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला अद्वैत पण खुश होतो आणि नंतर कला सांगायला लागते हा बुके हा बुके माझ्याकडून तुला. असं म्हटल्यावरती तो सांगतो बुके? यावरती तो सांगतो बघितलंस ना माझी आयडिया किती ग्रेट आहे ते. कला म्हणते चांदेकर इतक्या फुशारक्या मारणं बंद कर. यावरती आता इकडे ती सांगायला लागते की मी सुद्धा हे केलं होतं ना आयडिया. यावरती तो म्हणतो नाही ग तुझी आयडिया कसली, पण कोण आहे मी, मी आहे चांदेकर आणि चांदेकर नेहमी चांगलीच आयडिया विचार करतात. यावरती कला म्हणते झालं तुझं झालं असेल बोलून तर आता मी बोलू का, हे बघ मी हा बुके बनवलाय तुझ्यासाठी. असं म्हणत अद्वैत तो बुके घेतो आणि खरंच खरे आपण नव्याने लग्न करून आता नवीन गाठीमध्ये अडकायचं आहे. काही झालं तरी सुद्धा ते लग्न आपल्या आयुष्यामध्ये असं काही फारसं हे घेऊन आलं नव्हतं. आपण आता म्हणजे ते लग्न जे काही केलं ना ते लग्न पूर्णपणे आता एका दबावाखाली केलेलं आहे, पण आता आता मात्र आपण आपल्या मर्जीने लग्न करतोय आणि ही गोष्ट खूपच आनंदाची आहे खरे. आणि दोघं जण खूप खुश असतात. फायनली आता कला सांगायला लागते हो पण आपण हे जे काही लग्न करतोय हे आपल्याला बाकी सगळ्यांना आणि घरच्यांना सुद्धा सांगायला पाहिजे ना. त्यावरती तो सांगतो हो हो घरच्यांना तर सांगायलाच पाहिजे, पण त्याआधी मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगणार आहे ते म्हणजे माझी सपोर्ट सिस्टीम माझ्या सासूबाई त्यांना. यावरती कला म्हणते काय रे म्हणजे तुला माझ्याशी बोलण्यापेक्षा जास्त इंटरेस्ट माझ्या आईसोबत बोलण्यात असतो का? यावरती तो म्हणतो मग काय, आत्तापर्यंत त्या माझ्या स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट सिस्टीम आहेत आणि त्यांना नाही सांगणार तर कुणाला सांगणार? कला म्हणते काही नाहीये, तू घरच्यांना सांग, मी माझ्या आईला सांगेन काय सांगायचं ते. चांदेकर म्हणतो ठीक आहे तू म्हणशील तसं. असं म्हणत कला आता जो बुके देते त्याच्यावरती कलाने लिहिलेलं असतं की अद्वैतचा ए आणि कलाचा के, आणि ती म्हणते ए के. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही, हा के कलाचा नाहीये तर हा के आहे खरेचा. म्हणजे कसं आहे, माझ्यासाठी तर तू खरेच आहेस ना खरे, असं म्हणत कलाला असते. आणि त्यानंतर मग आता घरच्यांना सगळं सांगायचं ठरतं की आता घरच्यांना सांगायचं की आम्ही लग्न करतोय किंवा आम्हाला पुन्ह्यांदा लग्न करायचं आहे. आणि दोघं जण चक्क एकमेकांकडे बघत लाजत असतात. इकडे तोपर्यंत रोहिणी आता फोन करते अनामिकाला आणि अनामिका मला तुझी मदत लागणार आहे असं म्हणायला लागते. अनामिका म्हणते म्हणजे काय? त्यावरती ती सांगते की लवकरात लवकर तुला डिवोर्स घ्यायला लागेल. अनामिका म्हणते पण आपलं तसं काही ठरलं नाही ना इतक्या लवकर डिवोर्सचं. यावरती ती सांगते हो ठरलं नव्हतं, पण आता आत्ता आपल्याला ते करावं लागणार आहे, कारण काही झालं तरी जोपर्यंत आता सोहम डिस्टर्ब होत नाहीये ना तोपर्यंत इकडे हे चांदेकर डिस्टर्ब नाही होणार. सोहमला डिस्टर्ब करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, कारण काय माहितीये का, सोहम या घराचं शेंडेफळ आहे. घरातले सगळेजण ज्या वेळेला डिस्टर्ब होतील ना त्याच वेळेला आता म्हणजे घरातल्या लोकांवरती परिणाम होईल आणि परिणाम झाल्यामुळे मग पुढच्या गोष्टी आपल्यासाठी सोप्या होतील. कळतंय का? म्हणजे मला जे काम करायचे ते सोपं होईल. यावरती अनामिका म्हणते ठीक आहे, तुम्ही जर का म्हणत असाल तर मी ते लवकरात लवकर करायला तयार आहे. असं म्हणत अनामिका या सगळ्या गोष्टींसाठी तयार होते. आणि रोहिणीच्या डोक्यामध्ये एकच असतं की लवकरात लवकर जर का हा आता म्हणजे हे केला, डिवोर्स केला तर सोहम डिस्टर्ब होईल आणि सोहम डिस्टर्ब झाल्यावरती मग पुढचं करणं आपल्याला सगळं सोपं जाईल असा तिचा विचार असतो. आणि त्याच कारणासाठी तिने हा सगळा प्लॅन केलेला असतो. पण तिला माहित नसतं की आपला डाव आपल्यावरतीच उलटणार असतो. अनामिका या गोष्टीसाठी तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत उठतो, कलाचा हात त्याच्या हातामध्ये असतो आणि ज्या वेळेला तो हे सगळं पाहत असतो तर कलाच्या डोक्यावरती आता केस म्हणजे तिच्या तोंडावरती केस आता येत असतात आणि त्यामुळे अद्वैत ते केस बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला अद्वैत ते केस बाजूला करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला अचानकपणे कलाला जाग येते. कलाला जाग आल्यावरती मग आता कला अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत थोडासा गडबडतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो काही नाही अगं, तुझ्या तोंडावरती केस येत होते ना म्हणून ते केस फक्त मी बाजूला करत होतो. त्यानंतर कला उठते आणि चांदेकर आपल्याला सगळ्या घरच्यांना सांगायचं आहे ना आज सगळं की आपण नव्याने लग्न करतोय ते, चल लवकर आपल्याला जायला पाहिजे खाली. सगळेजण आता खाली ब्रेकफास्ट वगैरे करत असताना रजनी बाहेरून येते तुळशीला पाणी घालून. आबा अहो माहिती आहे का, तुळशीला पाणी घालायला गेले होते तर तुळशीला मंजिरी आल्यात, मंजिरी, नवीन पालवी पण फुटली आणि मंजिरी पण आल्यात. आबा म्हणतात अरे वा, तुळशीला मंजिरी येणं आणि नवीन पालवी फुटणं हे तर आता खूपच म्हणजे एक चांगला शकून आहे, हे आता चांगलं लक्षण आहे की तुळशीला पालवी फुटती आहे, म्हणजे काहीतरी चांगलं घडणार. बरं हे ऐकल्यावरती दोघी रोहिणी आणि राहुल हे दोघं जण मात्र आता चांगलेच गडबडतात.
काय तुळशीला पा-, पाव पालवी फुटले किंवा मंजिरी आल्या हा शुभ शकून आहे का? आत्ता ह्यांना दाखवतो शुभ शकून काय असतो ते. तुळशीला पालवी फुटली असेल तर आता ही तुळसच मी मुळापासून उपटून टाकीन असा विचार राहुल करायला लागतो. ही तुळसच राहणार नाही म्हणजे आता ही पालवी पण राहणार नाही असं ज्या वेळेला तो आता बोलायला लागतो आणि त्याच वेळेला आता इकडे नैना आणि रोहिणी त्या पण सेम विचार करत असतात की या घरामध्ये शुभ असं काही झालंच नाही पाहिजे. बरं, हे सगळं चालू असताना मग अद्वैत आणि कला खाली येतात. कला म्हणते, चांदेकर सांग ना तू. यावरती अद्वैत म्हणतो, तू बोल ना. अगं तू सांग की, असं म्हणत तू सांग, मी सांग, मी सांग, तू सांग असं दोघांचं चालू असतं. दोघं जण एकमेकांवरती ढकलत असतानाच तिकडे आता दोघं बोलणार काहीतरी, तितक्यात अचानकपणे तिकडे एंट्री झालेली आहे संगीताची. संगीताला पाहिल्यावरती कला आता एकदमच गप्प बसते आणि, अ, कला म्हणते आई असं म्हणत कला आता तिथेच थांबते. तोपर्यंत संगीताची एंट्री झालेली आहे. संगीता तिकडे आलेली आहे आणि आबा म्हणतात, विहीणबाई तुम्ही? यावरती ती सांगते, हो आबाजीराव, म्हणजे, अ, मला ना जावई बापूंनी बोलवलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे कला पाहायला लागते, काय तू बोलवलंस आईला? यावरती तो म्हणतो, मग मी म्हटलं होतं ना की माझी स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट सिस्टीम आहे तर मला तिला बोलवायला नको का? असं म्हणत अद्वैत आता सांगायला लागतो. आणि त्यानंतर मग आता इकडे संगीता येते आणि संगीता बसते. ज्या वेळेला संगीता बसते आबा म्हणतात, या या विहीणबाई, बरं झालं तुम्ही आलात. यावरती अद्वैत म्हणतो, हो अगं मीच तिला बोलवलेलं आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा त्यांना सगळ्यांना एकत्रच आता आपण आमंत्रण द्यायचं आहे. आणि असं म्हटल्यावरती कला सुद्धा खुश होते आणि चल मग चांदेकर तू इथे का थांबलेला आहेस, आपण आता जाऊन सगळ्यांना सांगूया. आणि त्यानंतर मग आता दोघं जण येतात. अद्वैतला आबा म्हणतात, काय अद्वैत काय चाललंय काय? यावरती अद्वैत म्हणतो, आबा ते हे मी जास्त काही आता बोलणार नाहीये, म्हणजे मी जास्त काही आता, अ, पाल्हाळ नाही लावत आहे, मी पटकन काय ते सांगतो. म्हणजे आमच्या दोघांचं लग्न झालं त्यावेळेला खरं तर आम्हाला दोघांना हे लग्न मान्य नव्हतं, तरी सुद्धा परिस्थितीनुसार आमचं लग्न झालेलं आहे. पण ज्या परिस्थितीमध्ये आमचं लग्न झालं ना त्यामध्ये आम्ही, अ, म्हणजे एकमेकांना कधी स्वीकारलं नाही किंवा हे नाही, पण माणसं बदलतात ना. यावरती आबा म्हणतो, आबा म्हणतात की अरे तू तर पाल्हाळ लावणार नव्हतास असं म्हटलं होतास ना, मग मग पाल्हाळ लावणार नाही असं म्हटल्यावरती आता हे कसलं पाल्हाळ लावत बसलायस असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही म्हणजे आबा असं हे ते असं म्हणत अद्वैत थोडासा गडबडतो प्रेक्षकांनो. आणि ज्या वेळेला अद्वैत आता गडबडतो त्यावेळेला मग लगेचच आबा म्हणतात, अरे बोल ना चांदेकर, काय बोलायचंय? त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा ते हे आम्हाला परत लग्न करायचंय. आता परत लग्न करायचंय असं म्हटल्यावरती मग आता खरं तर खुश व्हायला पाहिजे सगळ्यांनी, पण सगळेजण मुद्दाम ऍक्टिंग करायला लागतात की आपल्याला हे सगळं आवडलेलं नाहीये किंवा आपल्याला या गोष्टी पटलेल्या नाहीयेत असं आता सगळे दाखवायला लागतात. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, आबा सगळेजण खूप गंभीर होतात आणि त्यानंतर मग आता आबा म्हणायला लागतात, वा रे पठ्ठ्या, हे तर खूपच चांगलं आहे आणि हे तर चांगलाच निर्णय घेतलेला आहेस असं म्हटल्यावरती सगळेजण खुश होतात आणि आता अद्वैतची थट्टा मस्करी चालू करतात. त्यावेळेला संगीता म्हणते, आबाजीराव हे तर खूपच छान झालेलं आहे आणि आता मी ना मी काय करेन माहितीये का, मी सगळं आपण हे लग्न सागर संगीतच करूया, म्हणजे मी कलाला घेऊन आता लगेचच घरी जाते. घरी जाते म्हटल्यावरती अद्वैत थोडासा पॅनिक होतो आणि तो सांगायला लागतो की नाही नाही घरी कशाला, म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, आमचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे खरेला कुठे जाण्याची गरज नाहीये, मला असं वाटतं की ती इथेच राहील, इनफॅक्ट मला असं वाटतं की सगळ्या खऱ्यांनीच इकडे येऊन राहावं. यावरती अद्वैतला आता इकडे सरोज समजवायला लागते की अद्वैत हा जो काही निर्णय घेतलायस ना हा निर्णय मला खूप आवडलेला आहे, कारण याच्यामुळे मला माझी सून माझी सून आता मिळणार आहे. म्हणजे खरं तर सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला हवे ती सून मिळणार आहे. अद्वैत म्हणतो आई ते ठीक आहे, पण हिला घरी जायची काही गरज नाहीये ना, म्हणजे आपण काय करूया माहितीये का, आपण इथेच सगळे राहूया. यावरती ती सांगते नाही बाळा, कसं आहे ना, अरे मला माहितीये की तुम्हाला दोघांना एकमेकांपासून दूर व्हायचं नाहीये, पण सगळं सागर संगीत होऊ दे असं म्हणत आता सगळेजण अद्वैतला समजवतात. आता या लग्नामुळे आता खरं सांगायचं तर आता म्हणजे अद्वैत आणि कला यांना वेगवेगळं राहायला लागणार असतं, पण आता इकडे दोघांनाही नाईलाज असतो आणि या सगळ्याचा फायदा घ्यायचं ठरवतात रोहिणी आणि आता राहुल. इकडे ज्या वेळेला दोघं जण आपली म्हणजे कला बॅग पॅक करत असते तेव्हा अद्वैत तिला पकडतो, ती पडते आणि अद्वैत सांगतो मला शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहायचं आहे खरे, म्हणजे आता मी तुला इरिटेट करणार आणि तुझ्या नाकाचा शेंडा लाल झाल्यावरती ते पाहतच मला म्हातारं व्हायचं आहे. दोघं जण खूपच खुश असतात, लग्नाला घेऊन खूप एक्सायटेड असतात आणि फायनली कलाला घेऊन आता इकडे संगीता निघालेली आहे. संगीता ज्या वेळेला निघते त्यावेळेला कला आता अद्वैतकडे पाहते आणि अद्वैत कलाकडे पाहत आहे, पण त्याच वेळेला आता दोघं जण एकमेकांकडे पाहत राहतात. अद्वैत कलाचा निरोप घेतो आणि ही संधी असते संगीता, ही संधी असते रोहिणी, राहुल, अनामिका आणि आता त्याचबरोबर नैनासाठी. अनामिका घरात परत आलेली आहे. आता नक्की मालिकेमध्ये नवीन काय संकट यांच्यामुळे ओढवणार आहे किंवा मालिकेमध्ये नवीन आता काय पुढे गोष्टी घडणार आहेत हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.